छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पुन्हा काही कोरोनाचे रुग्ण आढळले असून त्यांना होम क्वारंटाईन ठेवण्यात आलंय. तर नागरिकांनी घाबरून न जाता लहान मुले आणि वयस्कर नागरिकांची काळजी घ्यावी असं आवाहन महानगरपालिकेचे आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांनी एडीएनच्या माध्यमातून सांगितलं आहे.
सध्या <clears throat> मागच्या आठ ते दहा दिवसापासून ज्या काही मीडियामध्ये न्यूज येत आहेत किंवा ज्या काही गाईडलाईन्स आम्हाला प्राप्त आहेत त्या अनुषंगाने आम्ही मागच्या दहा दिवसापासून छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आरोग्य विभाग माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत सर यांच्या मार्गदर्शनाच्या अंडर आम्ही पूर्ण सेंटरला टेस्टिंग सुरू केलेली आहे. I L I S R ईचे पेशंट जे आहे त्या रुग्णामध्ये आम्ही टेस्टिंग करत आहोत. साधारणतः आत्तापर्यंत एक चारशे साडेचारशेपर्यंत आम्ही टेस्टिंग केलेले आहे. त्या टेस्टिंगमध्ये मागच्या तीन दिवसामध्ये जे पॉझिटिव्ह रुग्ण आहेत ते पॉझिटिव्ह रुग्ण आजच्या तारखेपर्यंत एक म्युन्सिपल कॉर्पोरेशन एरियामध्ये दहा आहेत आणि सर्व रुग्णांना आम्ही कॉन्टॅक्ट आमच्या वॉर रूमतर्फे सकाळ संध्याकाळ करतो. सर्व <clears throat> रुग्ण होम आयसोलेशनमध्ये आहेत. सर्दी, ताप, खोकला अशा पद्धतीचे त्यांचे सिमटम्स आहेत. कुठलाही पेशंट रुग्णालयात ॲडमिटेड नाही आहे आणि या अनुषंगाने मागच्या आठ दिवसापासून आम्ही आत्तापर्यंत सर्व आमच्या आरोग्य विभागाच्या तीन बैठका घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे काही प्रिपेअर्डनेस असतं म्हणजे बेड सर्व, त्याच्यानंतर पूर्ण यंत्रसामग्री, ऑक्सिजन स्टोरेज कॅपॅसिटी, त्याच्यानंतर पूर्ण इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट, त्याच्यानंतर जे टेस्टिंग किट, या सर्व गोष्टीचं आम्ही ॲनालिसिस केलेलं आहे. त्याचं आमचं पूर्ण प्रिपेअर्डनेस आहे आणि सध्या ही जी काही टेस्टिंग चालू आहे ती टेस्टिंग सर्व चाळीस आरोग्य केंद्रावर आमची चालू आहे. नाही, सध्या तरी म्हणजे जे काही रुग्ण पॉझिटिव्ह आहेत त्यांचं जे आम्ही एक्झामिनेशन केलेलं आहे किंवा त्यांना जे काही आम्ही टॉक केलेलं आहे तर ते सर्व आउट ऑफ डेंजर किंवा माइल्ड साईन सिमटम्सचे आहेत. सध्या तरी अशी काही घाबरून जाण्यासारखी परिस्थिती वाटत नाही आहे. माइल्ड अशा पद्धतीचे साईन सिमटम्स आहेत. येस, ऑब्वियसली या पूर्ण ट्रेंडमध्ये आपण जे म्हणतो सर्वात हाय रिस्क ग्रुप जो आहे सिनियर सिटीजन आणि पिडियाट्रिक, तर या दोन्हीही ग्रुपनी विशेष काळजी थोडी घेणं गरजेचं आहे. तर या याच्यामध्ये जेव्हा केव्हा ताप, सर्दी, खोकला असं साईन सिमटम्स जाणवू लागतात त्यावेळेस डॉक्टरांचा सल्ला घेणे, जर तपापासणी त्यांनी ॲडवाईस केली असेल तर R T P C R करून घेणे आणि तसे काही जर आपल्याला त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह साईन्स जर आढळले तर डॉक्टरांच्या सल्ल्याने त्याला जे काही होम आयसोलेशन आणि ट्रीटमेंट प्रोटोकॉल आहे तो फॉलो करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात सांगायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.